प्रसिद्ध सराफा व्यापाऱ्याच्या मुलाकडून अश्लील कृत्य केल्याचा प्रकार उघड झाला आहे. त्यानंतर तरुणीच्या तक्रारीवरून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. घटना उत्तर प्रदेशच्या झाशी येथील नाबाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. सीसीटीव्हीत कैद झालेल्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच पोलिसांनी तरुणीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करत आरोपीला अटक केली. अमन अग्रवाल असे या तरुणाचे नाव असल्याचे समजते. ही घटना नाबाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका बार रेस्टॉरंटमध्ये घडली. तरीही अमन तिला जबरदस्तीने मिठी मारतो. सुमारे 36 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये अमन अग्रवाल दोन युवतींसह रेस्टॉरंटमध्ये येतो आणि रिसेप्शनवर तैनात असलेल्या एका युवतीशी बोलत असतो. वातावरण हलके फुलके असल्याचे दिसते, परंतु अचानक अमन त्या रिसेप्शनिस्टला फ्लाइंग किस देतो. यानंतर लिफ्टकडे जाताना तो पुन्हा थांबतो आणि तिच्याकडे परत येतो. युवती घाबरून मागे सरकते, तरीही अमन तिला जबरदस्तीने मिठी मारतो आणि दोन वेळा गालांवर किस करतो. त्याच्यासोबत आलेली युवती हे सर्व पाहत हसताना दिसते. अचानक घडलेल्या या कृतीने रिसेप्शनिस्ट तरुणी काही क्षणासाठी गोंधळून जाते. यानंतर तिने सहकाऱ्यांना माहिती दिली आणि थेट पोलिसात तक्रार दाखल केली. अमन नशेत होता आणि त्याने अश्लील वर्तन केल्याचे तिने आपल्या तक्रारीत म्हटले आहे. याच दरम्यान या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ व्हायरल होताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अमनला ताब्यात घेतले. या संदर्भात बोलताना प्रकरणाचा तपास सुरू असल्याचे नाबाबाद पोलीस ठाण्याचे प्रमुख JP पाल यांनी म्हटले आहे.